हॅलो एव्हरीवन, मी मोनाली तुम्हा सर्वांचं इन्फिनिटी अकॅडमीमध्ये स्वागत करते. तर या ठिकाणी अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे. तर BARTI मार्फत म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यामार्फत एक महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. तर बऱ्याच जणांना माहिती आहे की आता सध्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू आहे. ज्या विद्यार्थ्यांना बार्टीकडून मोफत प्रशिक्षण व स्टायपेंड मिळणार आहे त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पर्टिक्युलर ज्या ठिकाणी त्यांनी प्रायोरिटी दिलेली फर्स्ट अकॅडमी आहे त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू आहे. सो या ठिकाणी त्यांनी आता पुन्हा एकदा तर बार्टीमध्ये जे विद्यार्थी BARTI मार्फत सिलेक्शन झालेलं आहे त्यांना कन्फर्मेशन स्लिप आली आहे, ईमेल आलाय की तुमचं सिलेक्शन झालंय तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पर्टिक्युलर अकॅडमीमध्ये जायचं होतं. सो BARTI मार्फत IBPS आणि police बघा व मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षणासाठी ज्या मुलांना डेट देण्यात आली होती त्यांची डेट जी आहे ती यापूर्वी जी होती ती 21/11/2024 ते 3/12/2024 या दरम्यानची होती. तर बऱ्याच मुलांना या दिवसांमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता आलं नाही, कारण विद्यार्थ्यांची संख्या प्रचंड असल्यामुळे आणि डॉक्युमेंट व्यवस्थित चेक होत असल्यामुळे त्या ठिकाणी एवढी मुलं झाली नाहीयेत किंवा बरीच मुलं अजूनही पेंडिंग आहेत. सो त्यासाठी या ठिकाणी आता डेट एक्सटेंड करून देण्यात आलेली आहे. तर अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आहे. तुमचे जे कोणी फ्रेंड BARTI मार्फत police भरतीसाठी किंवा IBPS साठी DV करायचं असेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पर्टिक्युलर अकॅडमीमध्ये जायचं आहे आणि यात तारीख बघा काय, तर 3/12/2024 पासून 10/12/2024 पर्यंत म्हणजे 7 दिवसांची डेट जी आहे ती तुम्हाला एक्सटेंड करून देण्यात आलेली आहे. तर 10 तारखेपर्यंत 10 डिसेंबर 2024 पर्यंत तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू शकता. आता अजून याच्यामध्ये महत्त्वाचा पॉईंट त्यांनी असं सांगितलंय की ज्या मुलांना बघा की 10/12/2024 पर्यंत कागदपत्रे तपासणी केली नसेल अशा विद्यार्थ्यांची निवड जी आहे ती रद्द करून काय प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना संधी देण्यात येईल. सो 10 तारखेपर्यंत जर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं नाही तर जे काही मुलं प्रतीक्षा यादीमध्ये आहेत तर त्यांना आता चान्स जे आहे ते देण्यात येणार आहे. ठीक आहे, तर याबाबत कोणतंही तुमचं निवेदन जरी असेल किंवा अर्ज जरी असेल तरी तो स्वीकारण्यात येणार नाहीये. सो लक्षात ठेवायचा हा महत्त्वाचा पॉईंट आहे. आता सन 2024-25 करिता निवड झालेल्या ज्या विद्यार्थ्यांनी जर समजा MPSC असेल, UPSC असेल किंवा police आणि मिलिटरी भरतीची फेलोशिप असेल, या योजनांचा लाभ घेतलेला विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांची निवड रद्द करण्यात आली आहे. दुबार लाभार्थ्यांना कन्फर्मेशन स्लिप याबाबत कोणताही ईमेल प्राप्त होणार नाही याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची असं त्यांनी सांगितलंय. आता इथे बघा, प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यात दुबार लाभार्थी आढळून आले तर त्यांची निवड जी आहे ती रद्द करण्यात येईल, हे क्लिअरली त्यांनी सांगितलंय. ठीक आहे, नियमानुसार कारवाई सुद्धा करण्यात येईल. सो या दोन गोष्टी लक्षात ठेवायचं आहे, रद्द करून नियमानुसार कारवाई करण्यात येईल. ओके, तर या घोषणापत्रकाद्वारे सोबत जोडलेले जे काही परिशिष्ट अ ब क आहेत यांच्यामध्ये जे काही कागदपत्र सांगितले ते तपासणी करून म्हणजे तुम्हाला ते सादर करायचे त्या ठिकाणी. सो ते लक्षात घ्यायचे व्यवस्थित.
डॉक्युमेंट्स कोणते आहेत त्याच्यावरती सुद्धा आपण बऱ्याच वेळा व्हिडिओ बनवलेला आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना कोणते डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचंय. सो 7 दिवसांची तुम्हाला एक्सटेंड डेट करून देण्यात आलेली आहे, तर चांगली अपॉर्च्युनिटी आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं नसेल तर लवकर जा. IBPS, police Bharti व मिलिटरी भरती प्रशिक्षणासाठी जर तुम्हाला स्टायपेंड मिळेल, मोफत प्रशिक्षण मिळेल, सो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणं त्यासाठी जास्त गरजेचं आहे. ठीक आहे, जर नाही गेलात या तारखेपर्यंत, 10 तारखेपर्यंत, तर जे कोणी होल्डवर विद्यार्थी आहेत प्रतीक्षा यादीतील तर त्यांना चान्स देण्यात येणार आहे. सो पुन्हा एकदा या गोष्टी मी पुन्हा रिपीट केलेल्या आहेत, सो लक्षात ठेवायचे, BARTI मार्फत ही मोफत महत्त्वाची अपडेट आली आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमचे इतर विद्यार्थी आहेत बार्टीचे, आपले SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ जो आहे तो शेअर करा, लाईक करा नक्कीच सेशनला आणि सबस्क्राईब करा. म्हणजे यापूर्वी जे काही अपडेट आहेत ते पण तुम्हाला बघता येतील, इव्हन पुढे जे काही अपडेट्स येतील त्यासुद्धा बघता येतील. Thank you.